मित्रांनो, जर तुमचे कुठल्याही बँकेत खाते असेल आणि तुम्ही तुमच्या बँकेत पैसे ठेवणे, पैसे काढणे, लोन घेणे, योजनांचे पैसे त्या बँक खात्यांमध्ये घेणे अशा प्रकारचे व्यवहार करत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुमचे लाखो रुपये वाचू शकतात. आजकाल प्रत्येक व्यक्तींचे बँकेत खाते आहे. काही लोकांचे तर दोन वेगवेगळ्या बँकांमध्ये खाते आहेत. त्यामुळे त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. म्हणून व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, कारण की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे निश्चितच लाखो रुपये वाचू शकतात. म्हणून व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वच बँक धारकांसाठी खूप मोठी चेतावणी देण्यात आली आहे. या दोन नंबरपैकी कोणत्याही नंबरवरून जर तुमच्या मोबाईलवरती कॉल आला तर अजिबात तो कॉल उचलू नका. होय मित्रांनो, हा कॉल जर तुम्ही उचलला तर तुमचे बँक खाते एका सेकंदात रिकामे झालेच म्हणून समजा. तुमची कुठलीही बँक असू द्या, State Bank of India, Central Bank of India, Maharashtra Bank, Indian Bank, I D B I Bank, I C I C I Bank, Axis Bank किंवा पोस्ट बँक अशा कोणत्याही बँकेचे खातेधारक जर तुम्ही असाल, तुमचे कोणत्याही बँकेत खाते असेल तर एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी म्हणजे तुमची ऑनलाईन फसवणूक होऊ शकते आणि तुमची फसवणूक झाली हे तुमच्या लक्षातही येणार नाही आणि तुमच्या बँकेतून तुमचे पैसे एका सेकंदात गायब होतील. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची फसवणूक होण्याची शक्यता नव्वद टक्के कमी होणार आहे आणि ती कशी आपण हेच या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी या दोन नंबरपैकी कोणत्याही नंबरवरून जर तुम्हाला कॉल आला तर काहीही झाले तर कॉल उचलू नका. तुम्ही पुरुष असाल किंवा महिला असाल, तुमचे खाते जुने असेल किंवा नवीन असेल, तुमच्या खात्यात पैसे असतील किंवा नसतील तरीही तुमची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे लक्षात ठेवा, या दोन नंबरवरून आलेले कॉल जीव गेला तरी उचलू नका, तुमची खूप मोठी फसवणूक होऊ शकते. आणि मित्रांनो, लाखो लोकांची या माध्यमातून फसवणूक झालेली देखील आहे आणि सध्या देखील अशा प्रकारचे फसवणुकीचे प्रकार आपल्या आजूबाजूला घडत असताना आपल्याला दिसत आहेत. आजकाल ऑनलाईन फसवणूक होणे हे काही नवीन नाही. दिवसभरात अशा प्रकारच्या घटना या घडत असतात. या फसवणुकीपासून आपण कसे वाचू शकतो याकडे आपण लक्ष देणे हे खूप महत्त्वाचे आहे, कारण आपण आपल्या मेहनतीचा पैसा हा बँकेत ठेवलेला असतो आणि तो पैसा जर एका सेकंदात चोरला गेला तर आपल्याला खूपच त्रास होतो. आपल्या पूर्ण जीवनभराची कमाई एका सेकंदात या ठिकाणी गायब होऊ शकते. तर मित्रांनो, ते कोणते नंबर आहेत की ज्या नंबरवरून कॉल जर आले तर ते आपल्याला उचलायचे नाहीयेत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्या भारताचा जो काही राष्ट्रीय कोड आहे म्हणजेच मोबाईल क्रमांकाच्या अगोदरचा, तो आहे प्लस एक्क्याण्णव. प्लस एक्क्याण्णव हा जो काही कोड आहे तो कोड हा भारताचा आहे.
प्लस एक्क्याण्णव आणि त्यामागे आपला मोबाईल नंबर, अशा प्रकारचा कॉल हा आपल्या भारताचा आहे. असा जर नंबर आला तर तो तुम्ही उचलायचा आहे, तो आपल्या भारताचाच कॉल असतो. पण त्या व्यतिरिक्त अशा एखाद्या नंबरवरून जर तुम्हाला कॉल आला की ज्या नंबरची सुरुवात प्लस ब्याण्णव आहे किंवा प्लस एकशे चाळीस आहे किंवा प्लस सहाशे बेचाळीस आहे किंवा प्लस एकशे बेचाळीस आहे, अशा नंबरने सुरुवात होणारे कॉल जर तुमच्या मोबाईलवरती आले तर ते अजिबात उचलू नका. प्लस एक्क्याण्णव व्यतिरिक्त जर कुठल्याही नंबरवरून तुम्हाला कॉल येत असतील तर ते तुम्ही उचलू नका, कारण की मित्रांनो ते कॉल हॅकर्सकडून करण्यात आलेले कॉल असतात, म्हणजेच बाहेरच्या देशातून फ्रॉड कॉल असतात. ते या नंबरवरून तुम्हाला कॉल करतात आणि तुम्ही ते कॉल उचलले की तुमचे बँक खाते हे रिकामे झालेच म्हणून समजा. ही प्रोसेस ते कशा पद्धतीने करतात तर त्या अशा एखाद्या नंबरवरून कॉल करतात की जे आपण या ठिकाणी पाहिले प्लस एक्केचाळीस, प्लस एकशे चाळीस, प्लस सहाशे बेचाळीस किंवा प्लस एकशे बेचाळीस अशा नंबरने सुरुवात होणारे कॉल आपल्याला येतात आणि ते कॉल जर आपण रिसीव्ह केले तर त्यांच्याकडे असे काही सॉफ्टवेअर त्यांनी तयार केलेले असते की ज्या माध्यमातून ते आपल्या बँकेचे ॲक्सेस घेतात आणि आपले असतील नसतील तेवढे पैसे आपल्या बँकेतून आपल्या बँकेतून ते न कळत काढून घेतात. ही घटना घडल्यानंतर आपल्याला लगेचच लक्षात येत नाही. तसेच मित्रांनो काही वेळा हे हॅकर्स काय करतात तर भारतातून देखील कॉल करतात आणि ते आपल्याला समजू देत नाहीत, कारण की मित्रांनो ते असे काही सॉफ्टवेअरचा वापर करतात की आपल्याला तो कॉल हॅकरचा आहे हे लक्षात सुद्धा येत नाही. वेगवेगळ्या नंबरवरून ते आपल्याला कॉल करतात आणि आपले बँक खाते रिकामी करतात आणि तो कॉल जर आपण रिसीव्ह केला म्हणजेच तो कॉल जर आपण उचलला तर आपले बँक खाते हे रिकामी करतात. बऱ्याच लोकांसोबत अशा घटना झालेल्या आहेत. काही लोकांची पूर्ण जीवनभराची कमाई देखील अशा कॉलच्या माध्यमातून चोरण्यात आली आहे, तर काही लोकांचे पूर्ण बँक खाते रिकामे करण्यात आले आहे. भारतात अशा कॉलच्या माध्यमातून रोज फसवणुकीच्या घटना या घडत असतात. आपण न्यूजमध्ये, पेपरमध्ये रोजच वाचतो आणि पाहतो. या फ्रॉड कॉलमुळे तुमची सुद्धा फसवणूक होऊ शकते जर तुम्ही काळजी घेतली नाही तर, किंवा या नंबरवरून येणारे कॉल जर तुम्ही उचलले, तुम्ही न कळत उचलले तर तुमचे पैसे गेलेच म्हणून समजा. आणि मित्रांनो फक्त या नंबरवरून कॉल करूनच आपली फसवणूक होत असते असे नाही, तर या प्रकारची फसवणुकीचे वेगवेगळे प्रकार आहेत. जसे की फेक कॉल, जे काही आपण आता पाहिले, या नंबरवरून जर तुम्हाला कॉल आले तर ते उचलायचे नाही आहेत. तसेच फेक एस एम एस, आपल्या मोबाईलवरती एखादा असा फेक एस एम एस येत असतो की तुम्ही एवढे एवढे पैसे जिंकला आहात किंवा तुमचा नंबर विशिष्ट कंपनीमध्ये विजेता झालेला आहे, तुम्हाला एक लाखाचे बक्षीस आलेले आहे, त्यामुळे त्यासाठी या ठिकाणी क्लिक करा. अशा प्रकारचे फेक एस एम एस करून देखील या ठिकाणी व्यक्तींची फसवणूक ही केली जाते. त्याचप्रकारे या ठिकाणी फेक लिंकचा देखील वापर केला जातो. मित्रांनो फेक लिंक तुमच्या मोबाईलवरती म्हणजेच व्हॉट्सअपवरती शेअर केली जाते आणि, आणि त्या लिंकवरती जर आपण चुकून क्लिक केले तर तर त्या लिंकवरती क्लिक केल्याबरोबर आपल्या मोबाईलमध्ये आपल्या न कळत एक सॉफ्टवेअर एक सॉफ्टवेअर त्या ठिकाणी इन्स्टॉल होत असते आणि ते सॉफ्टवेअरच्या माध्यमातून जे काही हॅकर्स आहेत ते आपला पूर्ण डेटा मोबाईलच्या माध्यमातून चोरून घेतात आणि त्या मोबाईलमध्ये आपले बँक डिटेल, आपले पासवर्ड, आपले कॉन्टॅक्ट नंबर, आपले फोटो अशा प्रकारची संपूर्ण माहिती ते आपल्या मोबाईलमधून चोरून घेतात आणि त्या माहितीचा वापर ते गैरप्रकारे करतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी काही व्यक्ती आपल्या बँकेची डिटेल देखील मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये स्टोअर करून ठेवत असतात आणि ती माहिती जर हॅकर्सकडे गेली तर ते हॅकर्स आपले बँक खाते रिकामे करतात. आणि मित्रांनो, मागे एकदा अशीच एक खूप मोठी घटना घडली होती. एक हजार सिक्युरिटीचे काम करणाऱ्या व्यक्तींची आज सॅलरी कंपनीकडून बँकेत जमा करण्यात आली आणि पुढच्या एक ते दोन मिनिटात त्यांच्या बँकेतून पूर्ण हजार व्यक्तींची सॅलरी या पद्धतीने हॅकर्सकडून चोरण्यात आली होती. तर त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी सावध राहणे हे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला या ठिकाणी प्लस ब्याण्णव, प्लस एकशे चाळीस तसेच प्लस सहाशे बेचाळीस तसेच प्लस एकशे बेचाळीस अशा नंबरने सुरू होणारे कॉल जर आले तर ते तुम्ही सहजासहजी उचलू नका. त्याचप्रकारे जर तुम्हाला असा काही एस एम एस आला की तुम्ही या या ठिकाणी विजेते झाला आहात तर त्या तर तो मेसेज देखील तुम्ही त्या ठिकाणी उघडू नका. तसेच जर व्हॉट्सअपवरती तुम्हाला एखादी लिंक अशी आली की त्या लिंकचा की त्या लिंकला तुम्ही ओळखत नाहीत किंवा तुम्हाला असं वाटतंय की ती नवीनच काहीतरी लिंक आहे तर त्या लिंकवरती देखील तुम्हाला क्लिक करायचे नाही आहे. अशा प्रकारची दक्षता घेतल्यानंतर, अशा प्रकारची काळजी जर तुम्ही घेतली तर तुमचे बँक अतिशय सेफ राहणार आहे. तुम्हाला तुमची कुठल्याही प्रकारे फसवणूक या ठिकाणी होऊ शकत नाही. तर ही काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसे मित्रांनो ही माहिती तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याबाबतची माहिती होईल. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.